The unique foundation Pune यांनी प्रकाशित केलेल्या सेवानिवृत्त सनदी अधिकारी असलेल्या डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी यांनी लिहिलेल्या मी विकासयात्री या पुस्तकात एक जबाबदार आणि लोकाभिमुख प्रशासकीय अधिकाऱ्याचा प्रेरणादायी प्रवास उलगडलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यांनी स्वतःच्या आईला अर्पण केलेलं हे पुस्तक प्रशासकीय जीवन आणि वैयक्तिक जीवन यांचा समतोल कसा सांभाळायला पाहिजे याची मांडणी करतं, ज्याला आपण आत्मकथनपर अनुभव असेही म्हणू शकतो. महाराष्ट्र विकास सेवेतून दोन हजार तेरा साली IAS पदावर पोहोचलेले माननीय कलशेट्टी सर यांनी ग्रामीण भागातील प्रशासनाला लोकसहभागाची नवी दिशा दिली. त्यांचा ठाम विश्वास आहे की विकास साधण्यासाठी सरकारी योजनांना नागरिकांच्या सक्रिय सहभागाची आणि जबाबदारीची जोड देण्याची गरज आहे. त्यामुळं त्यांनी कामकाजाच्या प्रत्येक टप्प्यावर ग्रामसभा, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांना आपल्या कामाच्या केंद्रस्थानी ठेवलं. महाराष्ट्राला भारावून टाकणारा कालखंड म्हणजे ग्राम स्वच्छता अभियान आणि त्यात संपूर्ण महाराष्ट्र सहभागी झाला असं एक महत्त्वाचं हे अभियान. ग्राम स्वच्छता अभियान त्यांच्याही कारकिर्दीतील एक महत्त्वाचा अध्याय ठरलं. सांगली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, कोल्हापूर जिल्हा येथून त्यांनी या ग्राम स्वच्छतेच्या कामाची छोट्या प्रमाणात का होईना सुरुवात केली होती. ग्राम प्रशासनातील महत्त्वाचे बदल त्यांनी मोठ्या जबाबदारीने आपल्याकडे घेतलेत आणि ते पारही पडले. स्वच्छतेचा संदेश प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी घरभेटीसारखे कार्यक्रमही राबवले. त्यासोबतच नळांद्वारे स्वच्छ पाणी, शौचालयाची बांधणी आणि त्यांचा वापर यासारखे उपक्रमही राबवले. स्वच्छता प्रचारासाठी रथ काढणारे शासकीय अधिकारी, यासोबतच एका जिल्ह्यातून सलगपणे अंकलखोप, भिलवडी, कवठेपिरान, तुंग यासारखी तब्बल चार ते पाच गावं एकाच वेळी राज्य पातळीवर ग्राम स्वच्छता अभियानात पुढे नेणारे अधिकारी ही ही त्यांची ओळख आहे. त्यांनी तेव्हा केलंय जेव्हा एका जिल्ह्यातून चार महत्त्वाचे मंत्री होते. योग्य समन्वय आणि नियोजन यामुळे हे त्यांनी शक्य करून दाखवलं. त्यांनी या कामी सर्वांना सहभागी करून घेतलं. तुंग हे गाव गुलाबी गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. एक गाव एका रंगात रंगवण्याची किमयाही त्यांचीच. यासोबतच अंगणवाडी, शाळा, शिक्षक, ग्रामसेवक, महिला बचत गट, युवक मंडळ यांना या मोहिमेत त्यांनी सहभागी करून घेतलं. हा उपक्रम केवळ स्वच्छता राखण्यापुरता न राहता तो ग्रामस्थांच्या आरोग्य, आरोग्याच्या सवयी आणि जीवनमान उंचावण्याचा प्रभावी प्रयत्न ठरला. दिवंगत मंत्री महोदय आर आर पाटील साहेब यांच्यासोबत काम करण्याचं आणि महाराष्ट्राला वेगळी दिशा देणारं काम करण्याची संधी डॉक्टर कलशेट्टी सर यांना मिळाली. त्याची आणि त्यांच्या एकूणच आत्मकथनाची बाब म्हणजे UNIQUE फाउंडेशनतर्फे आलेलं विकासयात्री हे पुस्तक.
सरांचा ग्रामीण भागातील अजून महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे ग्रामसेवक आणि तलाठी दप्तर हस्तांतरण ट्रान्सफर कार्यक्रम. ग्रामीण भागात बदलीमुळे किंवा निवृत्तीमुळे अनेक ग्रामसेवक, तलाठी हे आपलं पूर्ण दप्तर योग्य वेळेत हस्तांतर करत नव्हते. त्यामुळे ग्रामीण प्रशासकीय कामात मोठ्या अडचणींना सामोरं ग्रामसेवकांना आणि नवीन तलाठ्यांना यावं लागायचं. हे सोडवण्यास त्यांनी उपक्रम राबवला आणि त्यात तत्कालीन जिल्हाधिकारी नितीन करीर साहेब यांनी देखील मदत केली. कलशेट्टी सरांच्या प्रशासन शैलीत सहभागी लोकशाही स्पष्टपणे जाणवते. त्यांची प्रसिद्ध अधिकारी श्री शेखर गायकवाड हे प्रशासनातील आधुनिक गाडगे बाबा अशी तुलना करतात. त्यांनी गावकऱ्यांच्या मताचा सन्मान राखला, योजनांमध्ये पारदर्शकता आणली आणि अंमलबजावणीत प्रामाणिकपणा आणला. या गुणांमुळे त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केला. त्यांच्या मते अधिकारी हा केवळ आदेश देणारा नसून प्रेरणा देणारा, मार्गदर्शन करणारा असावा. अशा लोकाभिमुख कारभार पाहणाऱ्या या मातीशी नाळ जोडलेल्या अधिकाऱ्याचे अनुभव तुम्ही मी विकासयात्री या UNIQUE फाउंडेशनने प्रकाशित केलेल्या पुस्तकात नक्कीच वाचा. मी विकासयात्री या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार, वित्त आयोगाचे प्रमुख डॉक्टर नितीनजी करीर, आदर्श सरपंच श्री पोपटराव पवार, माजी सनदी अधिकारी श्री डॉक्टर शेखर गायकवाड व श्री लक्ष्मीकांत देशमुख साहेब यांच्या उपस्थितीत बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाच वाजता बालगंधर्व रंगमंदिर PUNE येथे होणार आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.